नमस्कार मी पोट्ट्यो, पोलीस भरतीची आता फिजिकलची परीक्षा सुरू झाली आहे. पूर्ण महाराष्ट्रात फिजिकलची प्रक्रिया चालू झाल्यामुळे अनेक विद्यार्थी दूरदूरून वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी फिजिकल द्यासाठी जाते आणि फिजिकल देत असताना मेंटली स्ट्रेस राहते, म्हणजे खूप मोठं बर्डन असते का माझी परीक्षा जाईन का बरोबर, मी पास होईन का. या सर्व पोट्याला सांगून राहिलो, काही टो टेन्शन घ्यायचं नाही भाऊ. सकाळी ते आपल्याला चार साडेचारच्या दरम्यान बोलावते, तिथं जायचं, ठीक आहे, बिना टेन्शन न जायचं, झोप चांगली घेऊन जायचं आणि आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करायची परीक्षा ही आता आजपासून सुरू झाली आहे. सर्व विद्यार्थ्याले मी या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर तुमची, ठीक आहे, पेपरची म्हणजे लेखी परीक्षा राहील, पण ही जी शारीरिक चाचणीची परीक्षा आहे ही बिनधास्त द्या, टेन्शन घेऊ नका. काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला सांगा. वर्धेत, ठीक आहे, वर्धेत जर तुम्ही फिजिकल द्यासाठी येत असाल तर कराया मास्तर जिवंत आहे दरवर्षीप्रमाणे. मी मुंबईले काही कामानिमित्त गेलो असल्यामुळे मला व्हिडिओ घ्यायला वेळ नाही भेटला, म्हणून मी आता हा व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्हाला वर्धेत जर आले आणि काही मुलांना अडचणी आल्या, ठीक आहे, पुढच्या वर्षीपासून अजिबात अडचण येणार नाही, कारण आपला नवीन घरी, ठीक आहे, तुमची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि त्या नवीन घराचं काम चालू आहे, ते पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होऊन जाईल आणि ते पूर्ण झालं का तुमची सोय पुढच्या वर्षी तिथंच राहत जाईल. मोठा हॉल गिल आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. पण यावर्षी आपण क्लास शिफ्ट करत असल्यामुळे, ठीक आहे, त्या भानगडीतच ही शारीरिक चाचणी आली आणि मी त्या घराच्याच कामात व्यस्त असल्यामुळे मला कुठं फटकाले वेळ नाही भेटून राहिला. तरी तुमची राहायची व्यवस्था ज्या विद्यार्थ्यांची झाली नाही किंवा त्यांना खूप अडचणी आहे किंवा कोणी ओळखीचं नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या अकॅडमीशी संपर्क करा. पंच्याण्णव एकोणनव्वद नव्वद त्र्याण्णव बेचाळीस हा एक नंबर आहे. पंच्याण्णव एकोणनव्वद न पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद त्र्याण्णव बेचाळीस आणि दुसरा नंबर आहे नव्वद बावीस बत्तीस बावन्न सत्याहत्तर, नव्वद बावीस बत्तीस बावन्न सत्याहत्तर.
एकोणऐंशी.
हा क्षितिज नावाचा मुलगा आहे, त्याचा नंबर आहे. ठीक आहे, त्यांना कॉल करा. आपल्या इथं राहायची व्यवस्था होऊन जाईल, म्हणजे तीस चाळीस पोरं राहू शकते एवढी व्यवस्था होऊन जाईल. ठीक आहे, चाळीस पन्नास विद्यार्थ्याची व्यवस्था आपण करू शकतो. ठीक आहे, जिथं आपलं जुनं हॉस्टेल होतं त्या जागी तुमची व्यवस्था होऊन जाईल. तुम्हाला कोणालाही अडचण येणार नाही. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ठीक आहे, सोबतच ठीक आहे, तुम्ही जे फिजिकलले जाणार आहे तर फिजिकलले जाताना स्वतःची काळजी घ्या.
बाहेरचं कुठचंही इकडचं तिकडचं खाऊ नका. ठीक आहे, पोटाले त्रास होईल असं खाऊ नका, कारण फिजिकल दिली आहे तर फिजिकलच्या वेळेस अकातल्यासारखे पोट्टे पाणी पिते आणि मग धावाच्या वेळेस पोट दुखते. त्याच्यामुळे ठीक आहे, अगोदरल्या दिवसचं आणि त्याच्यानंतर आजचं म्हणजे आज फिजिकल देत आहे तर हे आरोग्य कसं चांगलं राहील याची काळजी घ्या आणि सोबत फळं आणि फ्रूट सोबत ठेवा. ठीक आहे, ज्यूस सोबत ठेवा जमलं तर, आणि ग्लुकोज सोबत ठेवा का ज्याच्यातून तुम्हाला इन्स्टंट एनर्जी भेटेल. आगाऊचे कामधंदे करू नका, ते स्टेरॉइड बिरॉइडची इंजेक्शन घेतात पुट्टे, ते घेऊ नका, ते किडनीवर इफेक्ट करते. तुम्ही ठीक आहे टेस्टिंग केली तर डोपिंगमध्येही सापडू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे आगाऊचे कारभार करायचे नाही. आपलं फिजिकल इमानदारीने द्यायचं. फिजिकलच्या दोन दिवस अगोदर रेस्ट घ्यायचा, कुठेही फिजिकल करायची नाही, म्हणजे शरीरातली जेवढी बी एनर्जी आहे तेवढी रिकवर होते, हे तुम्ही समजणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थी ह्याच्याकडे लक्ष देत नाही, अगोदरल्या दिवशी बी फिजिकल मारून दुसऱ्या दिवशी फिजिकलले जातात. ठीक आहे, शरीर एकदम तंदुरुस्त राहते दोन दिवस रेस्ट घेतल्यानंतर. दोन दिवस रेस्ट घ्या आणि फिजिकलले जा. तुम्हा सर्वांना या पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी खूप खूप शुभेच्छा आणि लेखी परीक्षेसाठी मी जिवंत आहे. आपले अनेक व्हिडिओ ठीक आहे यूट्यूबवर आहे आणि आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. तर काही अडचण आली आणि कुठं जर असा घोळ झाल्यासारखा वाटला, मार्क कमी देते एखाद्याला जास्त देते, तर तशी तक्रार करा, त्याच्यासाठी कराया मास्तर जिवंत आहे. ठीक आहे, तुम्हाला खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. तुमच्या आईवडिलाचं स्वप्न तुम्ही साकार करो हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.